धान्य दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी या टिप्स नक्की फॉलो करा. घरामध्ये साठवलेल्या धान्यांना बुरशी किंवा किडे होतात. ही समस्या बदलत्या हवामानामुळे देखील होते. काही लोक यासाठी कीटकनाशके देखील वापरतात, परंतु याचा उपयोग करणे आपल्या आरोग्यासाठी फारच हानिकारक ठरू शकतो. परंतु आपण काय करावे जेणेकरून धान्य खराब होणार नाही आणि स्टोअर करून ठेवल्यावर सुद्धा बराच काळ टिकेल, यासाठी आज मी तुम्हाला काही खास टिप्स सांगणार आहेत, त्या नक्कीच फॉलो करा. टिप नंबर 1, जर आपल्याला धान्य साठवायचे असेल तर ते खरेदी करताना चांगल्या उत्तम दर्जाचे धान्य खरेदी करा. चांगल्या दर्जाचे धान्य बराच दिवस राहू शकते, त्यामुळे दीर्घ कालावधीसाठी धान्य साठवणे हे सोयीस्कर सोपे होऊन जाईल. टिप नंबर 2, डाळी आणि तांदूळ साठवताना हे लक्षात ठेवा की त्यामध्ये ओलावा नसावा. ओलाव्यामुळे धान्य लवकर खराब होऊ शकते, म्हणूनच धान्य साठवण्याची खास काळजी घ्यायला हवी. टिप नंबर 3, बरेच लोक घरी गहू स्वच्छ करतात आणि गोणीमध्ये किंवा पोत्यामध्ये भरून ठेवतात. मात्र गहू हा नेहमी मोठ्या कंटेनरमध्येच भरून ठेवावा. बराच दिवस गहू चांगला ठेवण्यासाठी गव्हामध्ये कडुलिंबाचा पाला टाकावा. असे केल्याने आपला गहू बराच काळ सुरक्षित राहतो. टिप नंबर 4, धान्य टिकवण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे प्लास्टिकचे कंटेनर. यासाठी आपण धान्य कंटेनरमध्ये भरून झाल्यानंतर जिथे ठेवाल ती स्टोअर रूम पुन्हा पुन्हा उघडू नका आणि कंटेनरमध्ये भरून ठेवलेलं धान्य खराब झालं आहे का ते 10 ते 15 दिवसांनी पुन्हा पुन्हा तपासत चाला. तसेच धान्य साठवण्याची जागा ही हवेशीरच असली पाहिजे. टिप नंबर 5, बहुगुणी कडुलिंबाच्या पानांचा वापर करून आपण आपल्या धान्याला लागणारी कीड थांबवू शकतो. यासाठी कडुलिंबाची पाने सावलीमध्ये वाळवून घ्यावीत. त्यानंतर 10 ते 15 पानं एका झिपलॉक प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरावीत. त्यानंतर या पिशवीला लहान लहान छिद्र पाडावीत आणि ही पिशवी धान्यांच्या गोण्यांमध्ये किंवा साठवणुकीच्या डब्यात ठेवावी. पिशवीला छिद्र पडल्यामुळे कडुलिंबाच्या पानांचा वास धान्यांमध्ये दरवळतो, त्यामुळे या कडुलिंबाच्या तीव्र वासामुळे धान्यांना कीड अजिबात लागत नाही. हा सोपा आणि साधा घरगुती उपाय तुम्ही नक्की आजमावून पहा. टीप नंबर 6, लसणामुळे देखील धान्यांना अजिबात कीड लागत नाही. त्यासाठी लसणाची सालं न काढता एक संपूर्ण लसणाची गड्डी धान्यामध्ये टाकावी. प्रथम डब्यात धान्य टाकावे, त्यावर लसणाचा एक गड्डी आणि त्यावर पुन्हा धान्य असे थर डब्यात ठेवावेत. त्यामुळे धान्याला अजिबात कीड लागत नाही. तसेच डब्याचं किंवा कंटेनरचं झाकण हे हवाबंद असावे याची मात्र काळजी घ्यावी. टीप नंबर 7, दीर्घकाळ धान्य टिकवण्यासाठी तुम्ही लाल मिरच्यांचा देखील वापर करू शकता. लाल मिरच्यांचा वापर आपण अळ्यांचा प्रादुर्भाव रोखू शकतो. तर यामध्ये सुद्धा लसणाप्रमाणेच कृती करायची आहे. केवळ लसणाऐवजी आपल्याला प्रत्येक थरला 4 ते 5 लाल सुकलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. ही पद्धतसुद्धा अत्यंत प्रभावी आहे. यामुळे आपल्याकडे साठवलेले धान्य म्हणजेच गहू, तांदूळ किंवा डाळीमध्ये किडे आणि अळी देखील होणार नाही.
टीप नंबर 8, धान्य वर्षानुवर्षे सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही हवाबंद डब्यातच धान्य ठेवले पाहिजेत किंवा साठवले पाहिजेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे धान्य साठवण्यासाठी कंटेनर जरी वापरले परंतु त्याचा वापर तुम्ही कोरड्या जागीच साठवण्यासाठी केला पाहिजे. टीप नंबर 9, तांदूळ हे उन्हात वाळवता येत नाही, कारण ते उन्हात वाळवल्यामुळे तांदळाचा खूप चुरा होतो. यामुळे तांदूळ साठवताना ते मोठ्या भांड्यात काढून घेऊन त्याला हलक्या हाताने बोरिंग पावडर लावणे फारच गरजेचे ठरते. बाजारात मिळणाऱ्या 30 किलोच्या तांदळाच्या गोणीसाठी 100 ग्रॅम बोरिंग पावडर ही पुरेसे ठरते. मात्र तांदूळ वापरताना असे हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवूनच घेऊन वापरले पाहिजे. टीप नंबर 10, आजकाल मेडिकलमध्ये धान्यात ठेवण्यासाठीचे इंजेक्शन मिळतात. ती धान्याच्या कोठीत वरचा भाग हलकासा काढून ती रोवली जातात व कोठी हवाबंद झाकणाने बंद केली जाते. या इंजेक्शनमधील रासायनिक द्रव्याचे वायूमध्ये रूपांतर होऊन तो वायू संपूर्ण कोठीत दरवळत असतो. त्यामुळेच कीड असेल तर ती गुदमरून मरून जाते. मात्र धान्यांसाठी इंजेक्शनची पद्धत वापरणं धोक्याचं आहे, कारण यामधून निघणारे वायू धान्यात शोषले जाऊन अन्नाद्वारे पोटात जाण्याचा धोका जास्त असतो. तसेच अशा कोठ्यातून धान्य काढताना त्या विषारी वायूच्या संपर्कात आपण आल्याने चक्कर येणे, भोवळ येणे, गुदमरणे, श्वास जड पडणे असे त्रास आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे ही पद्धत वापरणे फारच चुकीचे आहे. टीप नंबर 11, धान्य दीर्घकाळ टिकवण्यासाठी धान्य हे कडक उन्हात वाळवणे हा पूर्वापार चालत आलेला आणि आजही तेवढाच महत्त्वाचा पर्याय आहे. तुम्ही धान्य सकाळपासून संध्याकाळपर्यंत धान्य वाळवण्यासाठी ठेवल्यास धान्यातील पाण्याचे प्रमाण हे कमी कमी होत जाते. असे किमान हे 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हात धान्य वाळवत घातल्यास त्यास कीड लागणार नाही हे मात्र नक्की. टीप नंबर 12, धान्य ठेवण्यासाठी तुम्ही लोखंडी कोटीचा देखील वापर करू शकता. मात्र लोखंडी कोटी वापरत असाल तर ती धुवून 2 ते 3 दिवस कडक उन्हात सुकून घ्यायची, जेणेकरून छोट्या फटीत लपून बसणारे कीटक मारले जातात आणि मगच त्यात धान्य भरा. टीप नंबर 13, लोखंडी कोठीला बुडाशी लपण्यासाठी किड्यांना जागा असल्याने त्याऐवजी तुम्ही प्लॅस्टिकचे मोठे मोठे कंटेनर वापरले सगळ्यात उत्तम. प्लॅस्टिकच्या कोठ्या किंवा मोठमोठे कंटेनर वापरल्यास त्यांना हवाबंद झाकणं असल्याने त्यात विविध प्रकारचे किडे त्यात जाऊ शकत नाही किंवा जगूही शकत नाही. टीप नंबर 14, आता कोठीत धान्य भरताना कोणती काळजी घ्यावी? धान्य दाबून दाबून भरावे. तसेच कोठीतून धान्य काढताना ओलसर भांडे चुकूनही वापरू नये. टीप नंबर 15, दीर्घकाळ धान्य साठवण्यासाठी धान्य साठवण्याची जागा ही अडगळीची नसावी. त्या भागाची नेहमी स्वच्छता करावी. तसेच ती जागा पाण्यापासून दूर असावी. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.